Baaghi 4 movie बनवण्यासाठी मेकर्सनी नाही हॉलिवूडला कॉपी करण्यात सोडलं, नाही बॉलिवूडला,
Action packed love story.
एवढंच काय तर कन्नड फिल्म इंडस्ट्रीला सुद्धा. नमस्कार मंडळी, मी आहे अभि आणि स्वागत आहे तुमचं आपल्या Filmy Maharashtra चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण Baaghi 4 या मूवीचा एक रिव्ह्यू करणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
So please sub करा, सरा कबर सबरा कराय सरा सरा whatever.
बघा, या मूवीमध्ये टायगरचा ऑरा मॅच करणं हे तर नेक्स्ट टू इम्पॉसिबल आहे, कारण की आपला टायगर भाऊ एकटाच वन मॅन आर्मी आहे. सुपर पॉवर्स वगैरे हे हॉलिवूडमध्ये असतील, पण टायगरला याच्याशी काही घेणं देणं नाही, कारण की टायगरचा जन्मच सुपर पॉवरसोबत झाला आहे. या मूवीमधला पहिला कॉपी केला गेलेला सीन, जिथे टायगर एका पोलीस स्टेशनमध्ये बसलेला असतो. सीन कॉपी केला आहे सुपरमॅनच्या मॅन ऑफ स्टील मूवीपासून, जिथे सुपरमॅनला हातकड्या लावलेल्या असतात आणि सुपरमॅन पोलिसांना असं दाखवतो की ह्या तुमच्या नाजूक हातकड्या मला अटक नाहीत करू शकत. तर तसाच इथे आपला रॉनी भाऊ आहे, ज्याला की एका पोलीस इन्स्पेक्टरनं पकडलेलं आहे, ज्याचं नाव म्हणजे उपेंद्र लिमये. सगळ्या मूवीमध्ये पाहायला गेलं तर फक्त या एका माणसाने चांगली ॲक्टिंग केली आहे. आणि हो, त्यांनासुद्धा या मूवीमध्ये का घेतलं गेलं आहे हे तर आपल्या सर्वांनाच चांगल्या प्रकारे माहिती आहे. त्या मूवीमध्ये त्यांनी दिलेला ॲनिमलमधला एक ढासू परफॉर्मन्स, त्या मूवीमध्ये ते पोलीस होते म्हणून मेकर्सना वाटलं असेल की ठीक आहे, या मूवीमध्ये आपण त्यांना पोलिसांचाच रोल देऊ. मूवीची स्टोरी लाईन काहीतरी अशा प्रकारे आहे की या मूवीचा जो मेन हिरो असतो, ज्याचं नाव आहे रॉनी. हो, पार्ट 1मध्येही रॉनी होतं, पार्ट 2मध्येही रॉनी आणि पार्ट 3मध्येही रॉनीच. तसं बघितलं गेलं तर पार्ट 1सुद्धा रिमेक आहे, पार्ट 2 आणि पार्ट 3सुद्धा, आणि आता हा पार्ट 4सुद्धा रिमेकच आहे. आणि हो, ज्या मूवीमधून हा रिमेक काढला गेला आहे ती मूवी यूट्यूबवर फ्रीमध्ये अवेलेबल आहे, ती हिंदीमध्ये. म्हणजे जर का तुम्हाला Baaghi 4 बघायचा असेल तर तुम्ही तो मूवीसुद्धा बघू शकता. असं ब्लड सीन्स, ब्रुटल सीन्स जे गरज नसताना घुसडलेले आहेत काहीतरी अशी, तर Baaghi 4सुद्धा बघू शकता. तर मी काय बोलत होतो, हां, ही मूवी स्टार्ट होते रॉनीपासून, ज्याला की होत आहेत हॅल्युसिनेशन्स. त्याला त्याची गर्लफ्रेंड दिसते, जी की रिअल लाईफमध्ये एक्झिस्ट नाही करत, पण मग त्याला ती कशी दिसते हे तर तुम्हाला या मूवीमध्येच माहिती होईल. म्हणजे या हिरोला हॅल्युसिनेशन्स होत आहेत असं या मूवीमध्ये दाखवलेले आहे, पण खरे हॅल्युसिनेशन्स तर मला होत आहेत ही मूवी बघितल्यापासून. ठीक आहे, या मूवीच्या मेकर्सना Baaghi 4 हा मूवी काढायचा होता. मग काय, आणि टायगरला फोन लावला आणि टायगर लगेच सेटवर तयार झाला, कारण की स्क्रिप्ट सिलेक्शन हे काय असते हे बॉलिवूडच्या ॲक्टर्स लोकांना काही घेणं देणं नाही, त्यांना फक्त पाहिजे
चीज बड़ी है मस्त मस्त.
मैं चीज बड़ी हूँ मस्त.
येस स्क्रिप्ट सिलेक्शन ते काय असते ते तर असे पांचट लोक करत असतील, म्हणजेच आमिर खान, नानी, दिलकर सलमान. टायगर भाऊला स्क्रिप्ट सिलेक्शनशी काय घेणं देणं नाही. आला का मूवी करून टाकायचा खाटकन, 2-4 स्टंट मारायचे, मूवी तयार. ठीक आहे, हॉलिवूडचे सुपर हिरो तर या मूवीमध्ये कॉपी केलेच, पण आणखीन काही गोष्ट कॉपी केल्यात ते म्हणजे KGF.
होय, KGFचा हा एक सीन जिथे रॉकीबाई गन चालवतो आणि नंतर मग त्या गनवरून सिगरेट पेटवतो. हाच सीन इथं काहीतरी अशा प्रकारे कॉपी करून टाकला आहे. काही सेन्स आहे का या गोष्टीचा? बरं ठीक आहे, मूवीचे मेकर्स फक्त मूवी बनवून शांत नाही बसले, तर जेव्हा या मूवीचे क्रिटिक्स या मूवीचा रिव्ह्यू द्यायला लागले, यांनी सरळ मूवीच्या क्रिटिक्सवर अटॅक केला आहे. एक फिल्मी इंडियन म्हणून दिशा शर्मा हिचं एक मोठं मूवी रिव्ह्यूचं चॅनल आहे. चॅनलवर तिच्या व्हिडिओवर लगातार 3 स्ट्राईक टाकल्या. का का तर तिने या मूवीचा रिव्ह्यू ओरिजिनल दिला होता. म्हणजे माझ्या मूवीवर स्ट्राईक येतील, मला नाही गरज. राहिला विषय बॉलिवूडचा कॉपी करण्याचा, तर यांनी फक्त ॲनिमलचा कॉपी नाही केला आहे, तर ॲनिमलमध्ये जेवढी ॲक्टर्स होते तेवढी यांनी ढापायचा प्रयत्न केला आहे. जसे की हा एक विलन ज्याचं नाव काय आहे मला माहिती नाही, आणि नंतर उपेंद्र लिमये ते घेतला. बरं झालं यांनी विलनसाठी या मूवीमध्ये बॉबी देओल नाही घेतला. जर त्याने या मूवीमध्ये काम केलं असतं तर तोही मातीत गेला असता आणि त्याचं करिअरही. आणि विचार करा, या मूवीमध्ये मेन कास्टमध्ये रणबीर कपूर असता तर संदीप रेड्डी वांगाचा ॲनिमल 2 फ्लॉप झाला असता लिटरली. दुसरा या मूवीमधला मेन हॉलिवूडचा कॉपी केला गेलेला सीन, ज्या मूवीपासून हा मूवी इन्स्पायर्ड आहे म्हणजेच रिमेक केला गेला आहे, त्या मूवीमध्ये हा सीन काहीतरी अशा प्रकारे दाखवला आहे आणि या मूवीमध्ये वुल्वरीनचा कॉपी केला आहे, बघा तो अशा प्रकारे. आणि त्यानंतर येतो हा सीन. ओके ठीक आहे, तरी जर तुम्हाला मूवी बघायचा असेल तर नका बघू, 3 घंटे जर का वाया घालायचेच असतील तर बघू शकता. भेटूयात पुन्हा एका नवीन Movie Review व्हिडिओमध्ये, म्हणजेच हॉनेस्ट Movie Review व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर दाबून कमेंटच्या साईडचं हाईप बटन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.